अ, नमस्कार, बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. अ, आज उद्या होणाऱ्या ज्या महासंस्कृती अ, मेळाव्याच्या आयोजनासंदर्भात अ, आपल्या परतूर नगरपालिकेचे सी ओ आदरणीय श्री परदेशी सर तथा पोलीस अ, स्टेशन परतूरचे अ, पोलीस निरीक्षक अ, माननीय श्री पुंडगे सर यांनी अ, सध्या या रोडची पाहणी सुरू केली आहे. उद्याच्या कार्यक्रमासंदर्भातील ज्या काही अडीअडचणी या मार्गावरील आहेत, या रस्त्यावरील आहेत, त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. अ, नगरपालिकेचं ट्रॅक्टरसुद्धा आपण बघू शकतो की इथं सोबत आहे. अ,
व्यवस्था जी आहे ते आमदार साहेबांच्या म्हणण्यानुसार ती सगळी वाहतूक व्यवस्था लावलेली आहे. स्टेडियममध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि पंचायत समिती ग्राउंडला पण आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तसेच स्वच्छतेसंदर्भात आपण स्पेशल आपल्या ज्या घंटागाड्या आहेत त्या आपण बऱ्याच ठिकाणी आपण लावलेल्या आहेत. कुठे कचरा होऊ देऊ नये या हिशोबाने आपण सगळी तयारी केलेली आहे. अजून पाणी पुरवठ्यासंदर्भात पण गरज पडल्यास आपण टँकरची पण व्यवस्था करणार आहोत. तसेच अग्निशामनची पण गाडी आपण इथे लावणार आहोत. म्हणजे कुठल्याही आपत्तीच्या काळात कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या हिशोबाने आपण सगळी काळजी घेतलेली आहे.
या ठिकाणी परतूर नगर परिषदेचे सी ओ आदरणीय श्री परदेशी सरांनी ज्या काही बाबी अ, नियोजित केलेल्या आहेत त्या संदर्भातील माहिती दिली. अ, कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात अ, जी काही माहिती नियोजित आहे ती आदरणीय श्री पुंडगे सराकडून घेऊयात.
नमस्कार, मी A P I Pundge, police station Partur. मी अ, इथं सभेच्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. तसेच दोन पार्किंगचे ठिकाण आहेत, एक पोलीस ग्राउंड आणि एक स्टेडियम, तिथेसुद्धा मी बंदोबस्त दिलेला आहे आणि प्रोग्राम शांततेत होईल.